हॅलो, नमस्कार, मी अभिजित. आता आपण मुंबई गोवा हायवेवर आहोत. आपण मी बघताय मुंबई गोवा हायवे. या मुंबई गोवा हायवेवर मी तुम्हाला काही दृश्य दाखवणार आहे. ही आहेत आपल्या दस्तुरी नाक्यावरील गांधारी भागातील जो पाण्याने पूर्ण व्यापलेला गांधारी पाला. दृश्यात काही दिसत असेल, झूम करून तुम्हाला दाखवतो. पूर्ण पाण्याने व्यापले गांधारी पाला, दस्तुरी नाका पूर्ण दृश्य तुम्हाला दिसत असतील मला वाटतं. पूर्ण पाणीमय झालेलं आहे गांधारपाले. तरी सर्व इकडचा मार्ग बंद केलेला आहे, पूर्ण पाणीमय झालेलं आहे. एक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी, कारण की सर्वांनी सतर्क राहावं आहे. पाण्याची पातळी कधीही वाढू शकते. जरी व्हिडिओ आवडली तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. परत एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईन.